नाशिकरोडला महाकाय वृक्ष कोसळून मोठ्या प्रमाणावर वित्त नुकसान. नाशिक रोडच्या प्रभाग क्रमांक 20 मधील कलानगर येथे थोरात पेट्रोल पंपाच्या पाठीमागे जीर्ण झालेले गुलमोहराचे महाकाय झाड कोसळून पडल्यामुळे कोमल वुड्स या बिल्डिंगमध्ये असलेल्या फ्लॅटच्या खिडकीच्या काचा तसेच 3 चारचाकी आणि 4 दुचाकी वाहनांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कलानगर भागात अनेक प्रकारचे जुने आणि जीर्ण झालेली झाडे असून धोकादायक फांद्या आणि झाडांबाबत नागरिकांनी तसेच नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांनी प्रशासनाला कायमच निवेदनाद्वारे कळवलं होतं, परंतु प्रशासनाकडून कधीच दखल न घेतल्याने परिसरात हा तिसऱ्यांदा प्रकार घडल्याने महिला, ज्येष्ठ नागरिक संतप्त झाले होते. यावेळी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, सामाजिक कार्यकर्ते कन्नूभाऊ ताजने, रमेश पाळदे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत नागरिकांची समजूत काढली. तत्परतेने महानगरपालिका उद्यान विभाग, अग्निशमन दलाचे कर्मचारी अधिकारी, विद्युत महावितरण कंपनीचे कर्मचारी अधिकारी यांना पाचारण करण्यात आलं. महावितरण कंपनीच्या हेवी लाईट तुटल्यामुळे परिसरात संपूर्ण लाईट बंद झाली आहे. याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करत यावर प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा उग्र आंदोलन करावे लागेल असा संतप्त इशारा प्रभाग क्रमांक 20च्या नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांनी दिला आहे. याप्रसंगी मंगल ताजने, मीराताई तुंगार, मंगल ठाकरे, शारदा आहेर, वृंदा मुजुमदार, रजनी चौगले, ज्योती मुजुमदार, राधिका पोले, भाऊसाहेब तुंगार, विलास पेखळे, अनिल नागे, गोपालकृष्ण नायर, भूषण रावल, अन्नू पुजारी, चैतन्य क्षत्रिय आदींसह परिसरातील सर्व नागरिक उपस्थित होते. लवकरच महानगरपालिका विभागीय कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले.
परिसरात आहे ना, ही झाडं आहे ना अनेक वर्षापासून पडायला आलेले आणि आमचे नगरसेवक ताजने साहेब नेहमी वेळोवेळी अर्ज पण देत होते, आम्ही पण देत होतो. याच्या अगोदर पण पडून दुसऱ्यांच्या घरात गेलेले आहे, माझ्याच म्हणजे खिडकी फुटून तुटून. आणि आता पण ह्याची 8 दिवसापूर्वीच त्यांनी कंप्लेंट दिली होती ताजने मॅडमनी आणि साहेबांनी. आता शाळा सुटण्याची वेळ होती, शाळेच्या गाड्या आल्या असत्या, काही पण नको ते झालं असतं तर काय केलं असतं. तर आता मला वाटतं आम्हाला जास्त काही बोलायला लावू नका आणि आम्ही आता गप्प पण बसणार नाहीये. याच्यावर जर लवकरच कारवाई नाही केली, हे जुने झाडं जर काढून नाही घेतले तर आम्ही सगळे कलानगरचे म्हणजे मित्रमंडळ, महिला मंडळ, आम्ही सगळे तिकडे मोर्चा घेऊन येऊ.
आणि समोर हॉस्पिटल आहे, लहान मुलांचं हॉस्पिटल आहे आणि खूप इथे रश असते. कधी हा झाड त्यांच्यावर पडलं तर खूप
झाडं खूप जुनी झाली आणि फांद्या पडतात त्या आमच्या अंगावर सुद्धा, आता सुद्धा.
केव्हाही आपण फिरतो तर फांद्या पडतात, तुटतायत, म्हणजे ते हे झालेत सगळे, आता जीर्ण झालेले आहेत सगळे. ते झाडांची दखल घ्यावी आपण.
जे आहे अक्षरशः मुळासकट एका बिल्डिंगवर पडलेला आहे. केवळ 8 दिवस सुद्धा नसेल झाले, आम्ही नवनिर्वाचित ज्या विभागीय अधिकारी आहे मॅडम त्यांना निवेदन देऊन आलो होतो. त्यामध्ये प्रभाग 20च्या आम्ही मूलभूत सुविधांचा उल्लेख केला होता. पाणी असो किंवा कचरा असो, घाण असो, त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने उल्लेख आम्ही झाडांच्या फांद्या ज्या मोठमोठ्या पडताय त्याचाही केला होता. गेल्या कित्येक वर्षापासून जे गुलमोहराची आणि ज्याचा काही एक उपयोग नाही, म्हणजे वड पिंपळ जर सोडले, जी आपली वंशपरांगत झाडं आहेत ती जर सोडली तर दुसरी बरीचशी अशी झाडं आहे की जी अर्धी अर्धी आणि आज ते एक मुळापासून झाड पडलेलं आहे. तर त्या झाडांची वारंवार छाटणी तरी करावी अशी आम्ही वारंवार प्रभाग 20च्या माध्यमातून, कलानगरमधील महिलांच्या माध्यमातून वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. परंतु पाहिजे तसा प्रतिसाद गार्डन विभागाकडून म्हणा किंवा प्रशासनाकडून मिळाला नाही. गेले 3 वर्ष झाले प्रशासकीय राजवट आहे. आज हे तिसरी घटना आहे आजची की जे झाड मुळापासून पडलेलं आहे. कलानगर हे खूप जुनं एक वसाहत आहे की जिथे खूप जुनी जुनी झाडं आहे. त्यामध्ये जे झाड मुळापासून पडलेलं आहे त्यामध्ये बिल्डिंगचे जे रहिवासी आहे त्यांच्या 3 फोर व्हीलर आणि 4 टू व्हीलर आहे. आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे तिथे लहान मुलं खेळत पण असतात. ही दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु दुसरं काही नुकसान झालं आहे ते भरून कोण देणार? कारण की हे इथे कलानगर मधली जी झाडं आहे ती खूप जुनी आणि पोकळ आहे. वारंवार त्यांची फाईल बनवलेली आहे, परंतु वरतून वृक्ष प्राधिकरण समिती काही त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. संबंधित जे गार्डन विभाग आहे ते पण येतं, एक दोन फांद्या छाटल्या की निघून जातं. तर आता ह्या गोष्टींसाठी नक्की कोणाला
KVR news प्रतिनिधी पारस काकड, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.